गेल्या काही महिन्यांपासून जागतिक स्तरावर एकच चर्चा जास्त ऐकायला मिळते, ती म्हणजे टॅरिफची. आज या देशावर लावलेलं टॅरिफ कमी झालं तर त्या देशावरील टॅरिफ ट्रम्पने वाढवलं. खरं तर गेली काही वर्ष या टॅरिफमुळे अनेक लहान मोठ्या व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना मोठा फटका बसलाय. मात्र आपल्या टॅरिफ धोरणामुळे जगाला हादरवून टाकणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांना आता न्यायालयानं मोठा दणका दिलाय. विशेष म्हणजे Donald Trump यांच्या टॅरिफ बॉम्बला भारतीय वंशाच्या एका वकिलानं उद्ध्वस्त केलंय. अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना कोर्टात आव्हान देणारे भारतीय वंशाचे वकील Neal Katyal हे नेमके कोण आहेत? ट्रम्पने भारतासह जगभरातील देशांवर लादलेला टॅरिफ आणि याच टॅरिफवर अमेरिकेच्या कोर्टानं सुनावलेला ऐतिहासिक निर्णय यावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात Mumbai Outlook. आता टॅरिफबद्दल थोडं समजून घेऊ. अनेक देश आयातीवर निर्बंध घालण्यासाठी टॅरिफचा वापर करतात. सोप्या भाषेत सांगायचं तर दुसऱ्या देशातून खरेदी केलेल्या वस्तू आणि सेवांच्या किमती हे देश वाढवतात, ज्यामुळं देशातील लोक स्वदेशी वस्तू खरेदी करतील आणि देशातील उद्योगधंद्यांना चालना मिळेल. ट्रम्पने वाढवलेल्या टॅरिफचा सर्वाधिक फटका भारत, चीन, कॅनडा आणि मेक्सिको सारख्या देशांना बसत होता. भारतावर लादलेला पन्नास टक्के टॅरिफ अठरा टक्क्यांवर आला खरा, पण यामुळं लाखो कोटींचं नुकसान आपल्या देशातल्या व्यापाऱ्यांचं होत होतं. Donald Trump यांच्या युनिव्हर्सल टॅरिफ धोरणाविरुद्ध अनेक कंपन्या आणि अमेरिकेतील बारा राज्यांनी खटले दाखल केले होते. लिबर्टी जस्टिस सेंटरनं याला पूर्ण पाठिंबा दिला. टॅरिफ विरोधात या याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू झाली. वकिलांमध्ये कॉईन उडवण्यात आला. हा टॉस Neal Katyal यांनी जिंकला आणि त्यांनी मुख्य वकील म्हणून आपली बाजू मांडली. ट्रम्प यांनी फेंटानिलच्या अतिसेवनामुळे होणारे मृत्यू आणि व्यापारातील प्रचंड तोटा यांना राष्ट्रीय आणीबाणी घोषित करत टॅरिफ आवश्यक असल्याचं सांगितलं होतं. मात्र कात्याल यांनी त्यांचा हा युक्तिवाद फेटाळला. कात्याल यांनी केलेल्या युक्तिवादात एकोणीसशे सत्याहत्तरच्या I E E P A कायद्यात टॅरिफ किंवा टॅक्स या शब्दांचा कुठेही उल्लेख नसल्याचं म्हटलं. अमेरिकन संविधानानुसार टॅक्स लावण्याचा आणि व्यापाराचे नियमन करण्याचा अधिकार फक्त अमेरिकन काँग्रेसलाच आहे, राष्ट्राध्यक्षांना नाही, असं त्यांनी न्यायालयात ठामपणे मांडलं. अखेर अमेरिकन सुप्रीम कोर्टानं Donald Trump यांचे टॅरिफ धोरण असंवैधानिक ठरवत ऐतिहासिक निर्णय दिला. न्यायालयाच्या या दणक्यानंतर ट्रम्प यांनी तातडीनं एका नवीन कायद्याचा आधार घेत दहा टक्के टॅरिफ लागू करण्याची घोषणा केली. भारतीय वंशाचे वकील Neal Katyal यांच्याविषयी आता सविस्तर जाणून घेऊयात. Neal Katyal हे एक अमेरिकन वकील आणि कायदेतज्ञ आहेत. कात्याल यांचा जन्म शिकागोमध्ये झाला होता. त्यांचे आई वडील भारतीय स्थलांतरित डॉक्टर आणि इंजिनियर आहेत.
डार्टमाउथ कॉलेज व येल लॉ स्कूलमधून उच्च शिक्षण घेतल्यानंतर कात्याल यांनी सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश स्टीफन ब्रेयर यांचे क्लर्क म्हणून काम केलं. दोन हजार दहामध्ये राष्ट्रपती बराक ओबामा यांनी त्यांची कार्यवाहक सॉलिसिटर जनरल म्हणून नियुक्ती केली. त्यानंतर त्यांनी संघीय सरकारचे प्रतिनिधित्व करत सर्वोच्च न्यायालय व अपीलीय न्यायालयांसमोर अनेक महत्त्वाचे खटले लढवले. आजपर्यंत पन्नासहून अधिक खटल्यांमध्ये त्यांनी युक्तिवाद केलाय. कात्याल हे मिलबँक एल एल पीमध्ये भागीदार असून जॉर्ज टाउन युनिव्हर्सिटी लॉ सेंटरमध्ये राष्ट्रीय सुरक्षा कायद्याचे पॉल आणि पॅट्रिशिया सॉन्डर्स प्राध्यापक आहेत. Neal Katyal यांच्यामुळं भारतासह आज अनेक देशांच्या व्यापाराला बळकटी मिळाली आहे. टॅरिफमुळं डोकेदुखी बनलेल्या ट्रम्पला भिडणाऱ्या या भारतीय वंशाच्या वकिलाची गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.